बद्धकोष्ठता, ज्यालाच इंग्रजीमध्ये Constipation असं म्हटलं जातं, हा शब्द आपल्या कानावरून गेला नाही असं होणं शक्यच नाही, कारण प्रत्येक वयोगटामध्ये हा त्रास होतो. आणि हा त्रास फक्त समजू नका, हा त्रास बऱ्याच आजारांचं आमंत्रण असू शकतं. जर तुम्ही टीनेजर असाल आणि तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स असतील तर त्याचं मुख्य कारण असतं जे म्हणजे बद्धकोष्ठता. जे बद्धकोष्ठता असल्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, त्याच्यामुळे याला हलक्यात घेऊ नका. आज मी तुम्हाला असा एक उपचार घेऊन आले की तुमची बद्धकोष्ठता आहे ती फक्त 15 ते 20 मिनिटांमध्येच निघून जाईल आणि तुमचं पोट आहे ते एकदम डिटॉक्स्ड होईल. 3 महिन्यातून एकदा हा उपाय करायचा आहे. आता एरंडेल तेल बऱ्याच वर्षांपासून वापरलं जातं आपलं पोट साफ करण्यासाठी, पण मधल्या काळामध्ये औषध आले आणि याचा आपणाला विसर पडला. मग याचा वापर कसा करायचा, तर एरंडेल तेलामध्ये रेचक गुणधर्म असतात आणि या रेचक गुणधर्मामुळं आपल्या आतड्यांची जी हालचाल आहे ती आतड्यांची हालचाल व्हायला सुरुवात होते आणि आतड्यांची हालचाल झाल्यामुळं काय होतं ना, जे घटक अपचन झालेले नाहीत किंवा जे पचलेले घटक आहेत ते बाहेर फेकण्याचं काम आहे ते हा एरंडेल तेल करतो. त्यामुळं अगदी सहज आणि प्रत्येक वयोगटामध्ये हे तेल वापरलं जाऊ शकतं. पण हे वापरण्याआधी एकदा डॉक्टरांना विचारा, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगवेगळं असतं आणि वेगवेगळ्या पद्धतीनं ते इफेक्ट करत असतं. जर तुम्ही पहिल्यांदा वापरणार असाल तर एकदा डॉक्टरांना विचारा की हे तुमच्यासाठी सेफ आहे का आणि नंतर पुढचे स्टेप्स घ्या. बऱ्याच वेळेला आपल्याला वातदोषामुळं आपली जी विष्ठा आहे ती एकदम कडक होते. आता वातदोष निर्माण का होतो, तर वातदोष निर्माण होण्यासाठी देखील आपणच कारणीभूत असतो. ते कसे काय, तर दिवसभरामध्ये आपल्याला भूक लागत नाही म्हणून आपण काय करतो, चहा, कॉफी, साखरयुक्त पदार्थ किंवा आपण तेलकट, मसालेदार किंवा जंक फूड मोठ्या प्रमाणात खातो आणि हे मोठ्या प्रमाणात खाल्ल्यामुळं आपल्या शरीरामध्ये वातदोष निर्माण होतो आणि हा वातदोष निर्माण झाल्यामुळे आपली विष्ठा आहे ती कडक होते. मग हे सुरळीत करण्यासाठी देखील तुम्ही एरंडेल तेलाचा वापर करू शकता. आता एरंडेल तेलाचा वापर कसा करायचा, तर जर तुमचं पोट व्यवस्थित साफ होत नसेल, कडक होत असेल तर तुम्हाला रात्री 1 ते 2 चमचे एरंडेल तेल घ्यायचं आहे आणि सकाळी तुमचं पोट आहे ते व्यवस्थित साफ होईल. जर तुमच्या शरीराला डिटॉक्स करायचं असेल, तुमच्या पोटाला तुम्हाला डिटॉक्स करायचं असेल तर 3 महिन्यातून एकदा तुमच्या पोटाला तुम्ही डिटॉक्स करू शकता आणि त्याच्यासाठी तुम्हाला रिकाम्या पोटी 15 ml एरंडेल तेल घ्यायचं आहे. हे तुम्ही दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर घेऊ शकता. आता हे घेतल्यानंतर अर्धा तास तुम्हाला अजिबात काही घ्यायचं नाही. अर्ध्या तासानंतर तुम्हाला परत 1 ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे. तरी देखील तुमचं पोट साफ झालं नाही तर 15 मिनिटांनं अजून तुम्हाला 2 ग्लास गरम पाणी प्यायचं आहे. ज्यावेळेला तुम्ही पोटाला डिटॉक्स करता त्या दिवशी तुम्हाला जंक फूड किंवा तळलेले तिखट असे पदार्थ खायचे नाहीत किंवा जे पचायला जड असतात असे पदार्थ त्या दिवशी खायचे नाहीत, फक्त हलके पदार्थ खायचे आहेत. पण एकदा तुम्ही ज्यावेळेला पोटाला डिटॉक्स करता आणि 15 ml हे तेल घेता त्यावेळेला एकदा डॉक्टरांना विचारा आणि मग घ्या. आता जर तुमची विष्ठा कडक येत असेल तरी देखील तुम्ही रोज रोज एरंडेल तेल घेणं हानिकारक ठरू शकतं. कधीतरी एकदा किंवा महिन्यातून एकदा किंवा 3 महिन्यातून एकदा तुम्ही तुमच्या शरीराला डिटॉक्स करण्यासाठी या तेलाचा वापर करू शकता. आणि जर तुम्हाला रोज रोज घ्यायचं असेल तर एकदा डॉक्टरांना विचारा आणि मग घ्या. रोज जर तुमचं पोट साफ होत नसेल तर अजून त्याला बरेचसेच पर्याय आहेत ज्याचा वापर करून तुमचं पोट आहे ते तुम्ही व्यवस्थित साफ करू शकता. त्याच्यातला सगळ्यात सोपा आणि जो मी देखील वापरते ते म्हणजे सकाळी उठून गरम पाणी प्यायचं. आता गरम पाणी किती प्यायचं तर तुमचं पोट एकदम फुल होईल इतकं तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे. गरम म्हणजे एकदम हॉट नव्हे तर कोमट पाणी तुम्हाला प्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.